Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण कार्यालय सोलापूर अंतर्गत मागास समाजसेवा मंडळाच्या वतीनं नुकतेच सोलापुरातील श्री शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या मैदानावर जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सदरील जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा दिनांक 4/1/2024 ते दिनांक 6/1/2024 या 3 दिवसांमध्ये संपन्न झाल्या. या स्पर्धेचं उद्घाटन सहाय्यक संचालक माननीय श्रीमती मनीषा फुले मॅडम यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मागास समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष सुभाष काका चव्हाण हे होते. संस्थेचे कार्यकारी संचालक सचिन भाऊ चव्हाण तसेच संस्थेचे सचिव किरण भाऊ चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांचे स्वागत रंगतदार लेझिम, सुंदर बंजारा नृत्य आणि सैनिकी शाळेच्या लयबद्ध संचालनाने करण्यात आले.
सांगितलं जेव्हा दूर जाताना पण आहे एक दोन तीन मुलांजवळ मोबाईल.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज माध्यमिक आश्रम प्रशालेच्या मुख्याध्यापिका अश्विनी चव्हाण यांनी केले. श्रीमती मनीषा फुले यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात सुभाष काका चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सचिन भाऊ चव्हाण यांनी आभार व्यक्त केले. याप्रसंगी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती चव्हाण, महेश सरवदे, जब्बार शेख, कर्नल अशोक कुमार, सूरज चव्हाण, दत्ता वानकर, दत्तात्रय शिंदे आणि जिल्ह्यातील संस्थापक, मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा क्रीडा कमिटीचे विशेष सहकार्य लाभले.